आता सविस्तर बातम्या. भारतीय सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दल यांना त्यांच्या देशासाठी केलेल्या सेवेबद्दल धन्यवाद देण्याच्या उद्देशाने तसेच भारताच्या विविध संरक्षण दलाच्या अतुलनीय समर्पणाबद्दल आणि धोरणात्मक दृष्टिकोनाविषयी विनम्र कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व प्रतिकूल परिस्थितीत आपल्या सीमांचे रक्षण करण्याच्या सैनिकांच्या सर्वोच्च बलिदानाची जाणीव करून देण्यासाठी 25वा कारगिल विजय दिवस साजरी करीत माजी सैनिकांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. तसेच रक्तदान शिबिराचे देखील यामध्ये आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंत्री अतुल सावे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात महानगरपालिकेचे शाळांचा मोठा सहभाग होता. विविध देशभक्तीपर गीतांनी येथील वातावरण देशभक्तिमय झाले होते.
शुभेच्छा, शुभेच्छा.
जवानांच्या मनातील देशभक्ती भावना दोन वाक्यामध्ये सांगतो. प्रत्येक जवान हा सीमारेषेवर ज्यावेळेस छातीवर गोळ्या झेलून शहीद होतो त्यावेळेस शेवटच्या श्वासापर्यंत देशभक्ती जागृत असते. कारगिल सीमारेषेवर युद्ध झालं तेव्हा एक जवान छातीवर
लोग बाइकिंग क्लब से है, which is Wanderers, which is we are Bulleteers of Hyderabad. तो हमारा हैदराबाद में एक क्लब है which is Wanderers. तो हम लोग मल्टीपल कॉज राइड्स करते, save the girl child, give way to ambulance. उसमें एक कॉज राइड है हमारा फ्लैग Indian sorry flag ride बोल के हमारा पूरा टीम है. तो what we do is हम लोग एवरी ईयर, हर साल एक एक फील्ड में जाके we thank Indian armed people. तो इस बार this is our 8th time, मतलब 8वां साल है हम लोग कंसिस्टेंसी. तो this time 25 years of कारगिल विजय दिवस के लिए हम लोग Aurangabad आने के लिए प्लान करे थे. तो हम लोग आके सर्स को फैसिलिटेट करें. तो इस एवरी ईयर Sorry, हम लोग छत्रपति संभाजी नगर आए थे. Thank you sir, thanks for rectifying me. तो संभाजी नगर आए थे हम लोग फेलिसिटेट करने, तो हम लोग वेरी हैप्पी है. तो team is very much motivated and हमारे लिए which is very important, हम लोग जो एंटरटेन होते, मूवीज देखते, मॉल्स जाते, only reason is our India is safe in their hands. They claim the border. तो उन लोग इतना हार्ड वर्क कर रहे, इसलिए हम लोग we are very safe is what our motto to reach every civilian. तो वो करने के लिए हम लोग ये कॉज रेड सो that वो हमारे पे आए. हम सेफ इसलिए है क्योंकि हमारे फौजी लोग लाइन ऑफ कंट्रोल पे एवरीवेयर, उन लोग फैमिली को छोड़ के उधर काम करने से ही हम लोग सेफ है. वो हमारा मेन मोटो है, thanking India armed forces for their duty.
आम्ही हैदराबादने आलेला आहे. आमच्या बुलेटचं क्लब आहे वॉन्डरर्स हैदराबाद म्हणून. तो आम्ही सगळा इथे आपला इंडियन आर्म फोर्सेसला आभार प्रत्येक करायला इकडे आलेले आहे संभाजी नगरला, छत्रपती संभाजी नगरला. तो माझे नाव सुकेश महेंदरकर आहे. सगळं आमचं टीम आहे हे. तो आम्हाला आमच्या काय विनंती आहे हर एक इंडियन सिटीजनला की त्यांना आभार प्रकट करायला पाहिजे.
नमस्कार. आज आम्ही कारगिल विजय स्तंभाजवळ आमच्या महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि 26 जुलै 1999 रोजी कारगिलचं जे युद्ध झालं, या युद्धामध्ये भारतीय सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन या कारगिल वरती आपला तिरंगा फडकवला आणि या दिनाचं औचित्य अजून 26 जुलै 2024 या दिवशी आज कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि या कारगिल विजय स्तंभाला आम्ही सर्व मनपा शाळा मिटमिटा येथील सर्व सहशिक्षक, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे विद्यार्थी विद्यार्थिनी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.